नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. दुधगाव येथे सध्या जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईनचे काम चालू आहे. त्यासाठी एक स्वतंत्र अशी पाण्याची टाकी बांधण्याचे काम चालू आहे. परंतु पावसाळा तोंडावर आल्याने हे काम ठेकेदाराने गडबडीत व मनमानी चालू केली आहे. गावातील पाण्याच्या टाकीलगत रयत शिक्षण संस्थेच्या मुलांचे व मुलींचे हायस्कूल व खेळाचे क्रीडांगण आहे. टाकी बांधकाम खोदाईवेळी जुन्या टाकीचे पाईपलाईन लिकेज झाले असताना ते सर्व पाणी खड्ड्यामध्ये साचलेले पाणी मोटरीच्या सहाय्याने त्यांनी क्रीडांगणावरती चर काढून त्यामध्ये सोडले आहे. त्यामुळे क्रीडांगणावरील माती वाहून गेली आहे व पाणी जास्त असल्यामुळे क्रीडांगणावर पाणी साठले आहे. या प्रकारामुळे विद्यार्थी व विद्यार्थिनींना याचा त्रास होत आहे. या कामाची कोणतीही पूर्वसूचना न देता व कोणत्याही प्रकारचे लेखी पत्र रयत शिक्षण संस्थेच्या हायस्कूलकडे न देता हा प्रकार चालू केला आहे. यामुळे याला वाली कोण आहे का नाही हा प्रश्न निर्माण झाला आहे. सदर क्रीडांगणाचे नुकसान भरून देण्याची मागणी दादासाहेब आडमुठे कन्या महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका स्कूल कमिटीने केली आहे. याकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत आहे की ते ठेकेदार ग्रामपंचायतीचे ऐकत नाहीत का या कामावरती ग्रामपंचायतीचा अंकुश राहिला नाही असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. RR न्यूजसाठी दुधगावहून अमोल कुदळे.
या ठिकाणी जल जीवन प्राधिकरणाचं काम चालू आहे आणि हे ग्राउंड रयत शिक्षण संस्थेचं भाऊसाहेब कुदळे विद्यालय आणि दादासाहेब लंगडे कन्या विद्यालय यांचं हे ग्राउंड आहे. या ग्राउंडवरती कॉन्ट्रॅक्टरने कोणालाही संबंधित मुख्याध्यापकांना न विचारता किंवा त्यांची लेखी परवानगी न घेता या ठिकाणी ग्राउंडवरती चर खणलेली आहे आणि त्या चरीतून ते पाणी पास करतायत. त्याचा असा त्रास झालेला आहे की या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत, त्यांना त्या पाण्याचा आणि त्या चरीचा त्रास होतो आहे. ग्राउंड खोदलेलं आहे. मग या कॉन्ट्रॅक्टरला कोण विचारणार आहे का नाही म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि संबंधित त्या कॉन्ट्रॅक्टरनं जसं पूर्वी आमचं होतं तसं त्यानं ते करून द्यायचं आहे, अन्यथा आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करण्यास तयार आहोत.